घरातल्यांना खुश करायचं असेल किंवा पाहुण्यांना, घरात भाजीला काहीच नाही, काय करावे हा प्रश्न असेल किंवा रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदम सोपी, कमी वेळेत, कमी साहित्य वापरून zanzanit रसरशीत ही रस्सा भाजी रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, mfoodmagicमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण दोन कांदे गॅसवर ठे भाजायला ठेवायचे आहे. नंतर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचे आहे. त्यात एक बारीक चमचा लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ आणि हिंग चिमूटभर घालून थोडे पाणी ओतून मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही, सहज लाटता येईल असे सैल मळायचे आहे. नंतर पिठाला तेल लावून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेला कांदा, आलं, लसूण बारीक करून घ्यायचं आहे. पातेल्यात तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापले की त्यात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता याची फोडणी करायची आहे. आता त्यात बारीक केलेला कांदा, आलं, लसूण याची पेस्ट घालायची आहे व तो छान परतून घ्यायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवे आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर इथे कांदा आपला भाजला आहे, लाल झाला आहे. तर त्यामध्ये दोन चमचे काळं तिखट घालायचं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हा माझा सिक्रेट गरम मसाला आहे. याची रेसिपी जर हवी असेल तर कमेंटमध्ये हो लिहा, मी लगेच या रेसिपीचा व्हिडिओ शेअर करेन. तर बोलत बोलत इथे मी खोबरे आणि लसूणचा खीस घालायचा विसरले आहे, तो पण घालून याला आता आपण छान भाजून घेऊया. आता दोन ग्लास इथे पाणी ओतायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. रश्श्यात आता अर्धी वाटी तिळाचा कूट घालायचा आहे. रश्श्याला छान उकळी येईपर्यंत आपण पिठाच्या गोळ्याला लाटून घेऊया. पोळपाटाला आणि बेलण्याला भरपूर तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पोळपाटाला चिटकणार नाही. लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी ही जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच लाटून घ्यायची आहे. आता याचे आपण चौकोनी शेपमध्ये वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या वड्या कापून झाल्या आहेत. आता रश्श्याला उकळी फुटली आहे, तर ह्या वड्या आपण त्यात टाकूया.
भाजी आता दहा मिनटं छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजली की त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता काय चमचमीत भाजी झालेली आहे. मस्तपैकी भाजीत लिंबू पिळून चपाती किंवा भाकरीबरोबर कुस्करून खायची आहे, मस्त लागते. कशी वाटली रेसिपी? आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.